गाईज बघू शकता चड्डीवाला.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा आमच्या भावाला.
सो हे गाईज, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. सो आता चालू आहे ना आत्यांच्या गणपतीला. सो चला. सो मित्रांनो, आता पोचलेलो आम्ही आमच्या आत्याच्या इथे. गाडी लावले आमची मम्मी चालली. गाईज, तर आता आमच्या आत्याच्या इथं आत्याचा घर आहे. डेकोरेशन बघा किती एकदम मस्त केलं आहे ना.
जेवायचं असेल ते वरती जावे, जेवण तयार आहे.
सो मित्रांनो, आता चालू आहे जेवायला. गाईज बघू शकता, दाल भात, भजी, पापड. गाईज जेवण झालं आता. सो गाईज आता आम्ही निघलेलो आहे, घरी चाललो आता. चला. सो गाईज आता आलो घरी, टी शर्ट चेंज केलं आणि आता अण्णांचे दीड दिवस गणपती होता ना, आता त्यांचे विसर्जन आहे, तर चाललो आहे. चला. गाईज आमची आत्या आणि दिदी आता आज बाप्पाचं विसर्जन करत लागलेलं आहे. मोरया. वाटणी पाहे हळूनी वाटणी तळ्या पाशा, आनंद चरणी आलो हरे राम. गजानन महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश अंता, जय जय रघुवीर समर्थ. मोरया. गाईज तर बघू शकतो या चड्डीवाला आहे ना, का कवरा लाजायला लागलाय चड्डीवाला. गाईज बघू शकता बाबूला पाय पडायला आले. तो आरती वगैरे आणि पाया पडून झालेला आहे. तर आता विसर्जनाला निघतील थोड्या वेळात, तर मी पण निघतो थोड्या वेळात. आता घरी आलोय, चला मी पण जातो. मोरया. आका छत्री कंच्या साईजची आहे?
सो मित्रांनो, आता बाप्पाला गाडीत बसवलेलं आहे. पाणी आहे ना. गाईज, आमच्या सगळ्या नानी सई, मम्मी सई आणि आई सई. गाईज, बघू शकता आमचे गणपती बाप्पाला नेतलेलं आहे गाडीत. सो मित्रांनो, आता गाडीतून बाप्पाला काढत लावले. आलो आम्ही विसर्जनाच्या इथे आमच्या तल्याजवळ आल्यावर.
त्या आईला काय त्याला माणूस आहे.
रांगोळी काढला गाईज बाप्पाला ठेवायला. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. करता वार्ता विघ्नाची मोरया मोरया. सो गाईज, बघू शकता आमच्या आता गावातले विसर्जन करत लागले गणपती 1.5 दिवसाचे. सो गाईज, आता बघू शकता बापाचे अंगावर पाणी, दूध टाकत लागलेलं आहे.
आता तिघी दोघे दोघीचा हॉटस्पॉट आटून टाका, नाही तर 5 जण लागतील.
जास्त लांब जाऊ नका रे. इथं आवडे, इथं कोपऱ्यावर पाणी पडतंय. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमचे. देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
सो मित्रांनो, आता विसर्जन झालेलं आहे. आता पाणी पण जाम वाढत चाललंय. आता चाललं घरी. चला गाईज, तर व्हिडिओ आवडले असेल तर काय करायचा?
सबस्क्राईब करा आणि लाईक करा आमच्या भावाला.
हां, सो मित्रांनो, परत एकदा जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट करायला नका विसरू. चला, बाय बाय.